आ, इकडे बघा, माझं पिल्लू आजारी पडलं म्हणून मी तुम्हाला सांगतो काय आणलं इकडं. हे मी नाही बरं का आणलं, माझं पिल्लू म्हणलं होय हो, ऐकलं का इकडे की. मी म्हणलं काय, आईला बघितलं की चिंगाट इकडं पळून आले, इकडल्या घरात इकडल्या घरात पळून आले. मग तिथनंच खुलवते पडदे आडनं, होय हो इकडे की इकडे की. मग मी तिकडनं बघितलं नाही म्हणून ह्या दारातनं आले, ह्या दारातनं पलीकडं ना होय हो इकडे की. मी म्हणलं थांब की. परत हिच्यापाशी निरोप दिला. ही आली हळूच काय म्हणती, पप्पा मम्मी बोलवते. म्हणलं काय काम आहे एवढं, काय दुखाय फिकाय लागलं काय की, म्हणलं हिचं दुखतंय का काय की काय झालं. परत ही आला, मला मम्मी बोलवती. आलं म्हणलं काय, भूक लागली. मी म्हणलं काय म्हणलं, भूक लागली. तोंडातलं तोंडात तसलं बोलणं. म्हणलं काय काय झालं, कुत्रं चावलं काय झालं नक्की. म्हणली भूक लागली या लका. म्हणलं आणि खाल्लं नाही, म्हणलं रात्री खाय आणलंय परवा, तोंडाला चवच नाही म्हणते.
तोंडाला चव नाही. मग मला म्हणायचं मला भूक लागली दे जेवायला. ना तर तुला म्हणायचं मला जेवायचं भूक लागली, कालवण आहे भाकर आहे, दोन दोन भाज्या करते चपाती भाकरी.
म्हणलं माझ्या पिलूच्या तोंडाची चवच गेली, पिलूच्या तोंडाला चवच नाही माझ्या पाखराच्या.
दे पाणीपुरी खायला.
कोण आहे हा, तर म्हणलं पिलूच्या तोंडाला चव नाही.
त्रिशा.
बघा तुम्हाला सांगतो, पानपुरी आणि बोळ घेऊन आलो एक. हा
होय ना?
त्रिशा.
ट्रेशा ये ट्रेशा.
त्रिशा नाही, त्रिशा.
होय, बायकोला पानपुरी आणली तोंडाला चव नाही म्हणून.
हा
आणि मी खारमुडी शेंगदाणा सांगितलं, आईचं ध्यान झालं का आणायला?
खरमुरी शेंगदाण खराब होत आहे, मी घेतलं.
खराब कसं होतं? अरे खराब असलं तरी खा आणायचं असतं आईचं समाधान करायसाठी. मग मी त्यातलं इचून इचून निवडून निवडून खाल्लं असतं.
नाही नाही नाही, आणलं तर ब्रँड आणायचं मम्मीसाठी नाही, तसलं आणायचं नाही, तुटकं फुटकं हे खराब होत.
हा? बायकोसाठी शिवा आणतंय, पानपुरी आणतंय, पाणी आणतंय, सगळं आणतंय.
मी त्या दुकानदाराला दुकानदाराला
आणि आईने नुसतं खारमुडी शेंगदाणा सांगितलं तर आणलं का आईचं ते?
आहे त्याला म्हणलं बारीक घुंगराचा शेंगदाणा पाहिजे माझ्या आईसाठी.
आई काय ह्यालाच म्हणते की आई बाई.
ते म्हणलं मोठं हे मोठं बरोबर नसतं, खराब असतंय. म्हणलं
अरे आता घोंगरा शेंगदाणा नसते तर ती शेंगाचे शेंगदाणा असतात, आता कसले बी असतात.
नको. पण समजा आता ती खराब खाल्लं, तू आजारी पडली, दहा रुपयाची खरमोर व्हायची आणि हजार रुपये दवाखान्यात जाताना.
हा पल्ली का जवळ आजारी आणि कोण नेतं का मला दवाखान्यात
नाही मला पुल्लं दिसतंय, माझ्या आईची मला काळजी म्हणून मी आणलं नाही. बाहेरचं काही खाई येऊन देणार नाही माझ्या आईला.
हा आणि बायकोला चारके आणू आणू
खाल्लं तर तुम्हाला सांग, ती जाऊ दे पडू दे माया, तिचं काय,
नाही नाही आई काय आज हाय ना उद्या नाही, पण बायको जन्माला जायची तिला जप चांगलं.
बायको किती केलं तरी तुला सांगतो परक्याची, तू माझी म्हणून तुला खाय आणत नाही मी.
हा होय म्हणून मला काय आणि नाही हे करून
तसं नाही येडे बाय, डॉक्टर काय डॉक्टर म्हणतात
का रे? म्हणजे म्हणजे मी तुझी हाय म्हणून मला खायला आणत नाही आणि ती पारखीची हाय म्हणून तिला खायला आणत नाही.
तसं नाही.
आताच म्हणलं का नाही?
आपल्या माणसे आपण काय बाहेरचं डॉक्टर म्हणतात नेहमी खायचं नसतं. बाहेरचं पानपुरी खाल्लं, भेळ खाल्ली, बिस्किट खाल्लं, बेकरीचं खाल्ल्याने पोटदुखी होते, आजारी पडतं. बाहेरचं चारू नका कोणाला. मग मी कोणाची काळजी घेणार आहे?
होय, आईला आईला चारच नाही आणि बायका पोरांना चारच नाही. हे कुठला नाही आणला?
जा ते आगे ते
बायका पुढे पडू दे आजार पडली तर पडली, त्यांना कशाला चालतो बायका?
पडू दे आजारी, ते काय मला तुझी काळजी, अगं मला तुझी काळजी म्हणून मी तुला देत नाही बाहेरचं खाय.
तुला तुला दवाखान्यात नाही लागत, तुला खर्च नाही, तुला दवाखान्यात नाही लागत, तुलाच खर्च होईना. आई बी पडू दे की आजारी, आईला चालत की बाहेरचं नाही.
म्हणजे आईचं डोकं चला ना, बाहेरचं खाल्ल्याने आजारी पडन, पोट दुखवन, अवघं जुलाब होत्यान, म्हणून आईच्या काळजी पोटी मी आणत नाही.
हम्म.
हे बायको काय ही लेकरं बाळ.
असली माई असती वय, होय असली माई असती वय लेकांना.
पप्पा
बायका पोराला आणून चारायचं आणि आईला म्हणलं का म्हणून म्हणायचं बाहेरचं नका चारा दुखून येतं.
हा बरं जाऊ दे आता, काय करते आता तिकडे आणायच्यात.
आणि मला खारमुरू सांगता जा
ए राधू ठीक बघ बरं, ओके ह्याच्यात गोड पाणी ह्याच्यात, हम्म ह्याच्यात हो बटाटे गरम गरम, आणि ह्याच्यात तुला सांगतो ही तिखट पाणी आणि पुऱ्या टाक.
पाणी. अरे वा
समजेन बिळ पाडतात.
हो ह्यांनी तर पुऱ्या तर समजा खाऊन टाकल्या. हा आणि ह्याच्यात बोळ या.
भे म्हणा भूल नाही काय बोलताय.
हा हो, काय लय बोळ महाग, एवढीशी पस्तीस रुपयाला हो दिलीच केवढीशी बघितलं हो.
आ एवढी
पस्तीस रुपयाला आणून दुसरं किती खायला आलं असतं.
हा खावा,
ह्याच्यातलंय ही समजा ह्याच्यात टाकाय.
ए राधा सगळं ते बिळ पाडते, पाणी सोडून ते खायला टाक.
बाबा शेव नाही का आणली?
शेव दिली की त्यात
ते काय ते दिसत नाही तर किती ते तुझ्या मुहूर्त
बघ त्यात शेव. हो हो बरं हे तुम्हाला कसं वाटतंय मी करतोय हे चुकीचं आहे बरोबर आहे?
वमेन ठेवली असं काढून.
काय गोष्टी काळजी
बरं बरोबर आहे की तुझं करतो या बायका पोराला म्हणलं काय हाटेला आणतोय, दुकानाला आणतोय, इकडून खाय आणतोय, तिकडून खाय आणतोय, चालतंय.
तुझं नाही काय
आईला म्हणलं की म्हणतो की न ग डॉक्टरने सांगितलं की आईला चालू नको म्हणून. कोणता डॉक्टर होता सियाना
आणि ह्याचे
शेणा नाही मला, माझी मला काळजी.
मग?
इकडे बघ, पोरग उद्या माझं मोठं झालं, हे शिक्षणासाठी नोकरी लागल्या, त्यांच्या भविष्यासाठी आईबापाने आपलं काळीज मारायचं असतं, आपली दगड दगडू करायचा असतो काळजाचा, आणि दगडा काळजावर हात ठेवून तुम्हाला सांगतो बाहेर हॉस्टेलला शाळेला पाठवा, कारण त्यांच्या भविष्यासाठी लहानपणापासून त्यांचा लाडफेड केला, जवळ पदराआड घेतलं तर दाढी मिशा फुटल्या तरी पंधरातनं बाहेर निघायचे नाही, डायरेक्ट लग्नालाच बाहेर काढाय त्या पांड्यासारखं तसं व्हायचं.
हम्म हम्म नाही नाही लग्नाला निघ येईन तेव्हाच बाहेर काढायचं, तर अजिबात काढायचं नाही. ते असंच पदराच्या आड असंच असंच झाकून ठेवायचं असं असं.
हा पांड्याला पांड्याला
तुला बी जेव्हा तुझं लग्नाला आला तेव्हा तुला बाहेर काढला तो पदराच्या आड नाही, पदराच्या आडच होता.
पांड्याला एवढी हिने माया लावली, एवढी माया लावली, एवढी माया लावली, तुम्हाला सांगतो जलमला असा मांडीवर घेतला, त्याला दाढी मिशी फुटल्या तेव्हा बाया शेजार काढ की म्हणली लागणारा पोरगा आलं की पस्तीस वय चालू काढ,
अरे लग्नाला पोरग आलेलं मांडी तर बसन का पट्टे का तुला बोलायला थोडं तरी
तेव्हा आय म्हणले बया ह्याला दाढी मिशी फुटली कुठनं, म्हणले एवढी दाढी दुधाची बाटली पण कुठनं घालावं कळा नाही,
नाही. एवढं मोठं एवढं मोठं पोरग बसन का मांडीवर?
तोंड दिसा नाही त्याचं, एवढे दाढी आली. तिला सांगितलं अगं बाजारला लाड, तेव्हा त्याला बाहेर काढला म्हणून लाडवलाय ती, माझी जबाबदारी मला कळते.
होय
तसंच तुला सांगतो ही बारकी पोरं जर उद्या मोठी झाली,
आणि तुला ना काय मांडीवर घेतला बरं का तू मला मोठा झाला काय?
ही तुला तू सांगतो मी कुठं दु-, दुसऱ्या महिन्यात मला लाद दिली डुंगणावर,
हा तर आर लगेच झाला मला का फेकून दिला तुला.
तर तुला सांगतो ही आणलं म्हणजे ही बारकी पोरं उद्याच्याला मला शाळेत घालायला लागते, कठोर मन करून कठोर मन करून बाहेर हॉस्टेलला शिक्षणासाठी घालायला लागते.
आणि तुला ना काय आम्ही घातलं शाळेत?
तसं आईचा पोटमारा करून कठोर मन करून मी आणलं नाही, कारण आजारी पडन ह्यामुळे, कळलं का तुला?
होय की, कळलं की.
हा अशा
म्हणजे लेकर बाळाला बायका पोराला घालायचं, आईला म्हणलं का आजारी पडत पडत पडली तू पडली आजारी.
हा अशा अशा गोष्टी असतात. बरं जाऊ दे आता, ती बघ ते हे कर बरं, ते पान हो ते पानपुरीला होलं पाडायचं, मग उठ की पानपुरीला होलं पाड, प्रत्येक ह्याच्यात ती वतायचं थोडं थोडं, खाल्लं होल पाडायचं.
ते मला नाही करायचं तुझं तू कर. कोरं लागली कोरडच खायला. ए राहता पड त्याला होलं पड होलं तिकडे ताट ना इकडे ते ताट.
हा
तर ते चुरगुळून टाकायला लागली बघ.
एवढंसं चॉकलेट,
हे सर सर ते बायको राहिले हो हो, थांब की.
एवढंसं आणलं पप्पा.
बघ ना किती आणले होते आणि किती ह्यांनी हे केलं.
ए चमचे तिकडच तिकडे चमचे.
आणि पिल्लू माझं कुठं बाहेर गेलं, काय करतंय?
हा मग थांब घेऊ नको.
पिल्लूची मैत्रीण आली बाहेर, पिल्लूची मैत्रीण आली बाहेर, तर तिथं बोलत बसली.
लईच पिल्लू पिल्लू करतोय.
बघितली का?
नाही लईच पिल्लू पिल्लू करतोय.
ते पिल्लूची मैत्रीण आली, ते बोलत बसतात दोघी जण.
ए थांब थांब.
तसं नको करू, थांब थांब, तसं नको करू.
ए कशाला काढते तू?
इकडे मम्मीला बोलव जा. पिल्लू, पिल्ले इकडे. पिल्लूला हाक मार दे
पिल्लू
मोठ्याने.
नका.
म्हण पिल्लू म्हण.
अगं बापाचं पिल्लू तुझं पिल्लू आहे काय मग?
अगं तुझ्यासाठीच आणले आहे ही, बायको पुढं म्हणायला लागतंय तुझ्यासाठी आणलं.
आता काय हाणलं असतं काय बायकोने त्याला धरून?
हं?
का असं आई दिसेल तिकडे मग बायको
धबधबा बायकोचा नुसतं डोळा डोळा असं केलं तरी माहिती आहे मी तीन दिवस कणकण येते मला.
एवढं भीतो का?
हा मग तिने जसं असं डोळं वाटरलं तरी तुम्हाला सांगतो माझ्या हातपायाचा गळटाळा होतो.
का बायको तुला भीती? ए थांब ए थांब पाणी होतं त्यात. ए थांब की कोण टाकू नको.
गोळ्या आणून ठेवल्यात घरात, मी लगेच खातो दोन तीन की तसलं ॲलर्जीची पावडर, एनर्जीची पावडर ओततो की दोन तीन ग्लास पितो तेव्हा बरं वाटतं.
ए ए थांब.
पप्पा त्रिशा पण आली,
हा बोला की त्रिशाला.
तिला बोलवलं तो का आली?
त्रिशा हे असं टाकायला लागतंय.
पप्पा
शिव तर खाली पोरांनी कोणतेच.
जाऊ दे खाऊ दे, काय खायला आणले रे तुला सांगतो, अशा गोष्टी असतात त्या.
ए किरण तर पाणीपुरी खायला.
हा पिल्लू, हा ती टाक आणि दे पिल्याला. कुठे गेल तर पिल्या? हा कुठे गेलता पिल्या?
पप्पा पप्पा त्रिशा, पप्पा त्रिशा, पप्पा पप्पा त्रिशा.
कुठे गेलता पिल्या? तू माझ्याकडे तसं बघू नको बरं का, आधीच मला कणकण येते, भ्याच वाटतंय. बायकोन रागाने बघितलं की कंबर दुखते माझी. ट्र ट्रिशा आली वय माझी ट्रिशा. आणि तुझं काय नाव?
किरण.
किरण.
शिव आहे काय टाकायला नाही.
किरण आला. ए ह्याला दे का खायला, ये ह्याला येते पानपुरी दे गोड बनवून. बरं आज लय आता पिल्लू खातोय माझा पण पानपुरी. पानपुरी खा बरं का. तो काय कशी बघते आत ना आहे, तो काय आतनं कशी बघते बघितले का? असू द्या, दिले आता नादी लावून कसं तरी.
काय?
बसतो इकडे टीव्ही बघत. काय करायचं अयो बाबा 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 बाबा, लय अवघड आहे या. इकडनं मरा नाही माझं मित्रांनो घरात, इकडनं आई आणि इकडनं बायको, काय करू मी सांगा? लय अवघड आहे. तुम्हाला काय वाटतंय मला सांगा बरं कमेंट करून. माझ माझ्या अन्याय होतोय ना सांग, खरंच अन्याय होतोय सोमा दादा, लय होतोय. कस तरी जगतोय आपल्या लेकराकडे बघून असो.